खूप आनंदाची अगदी ती गोष्ट आहे. 22 जानेवारीला आपण सगळ्यांनी दारामध्ये गुढ्या उभारायच्या आहेत, सडा रांगोळी काढायची आहे, घर दिव्यांनी सजलं पाहिजे, दिवाळीच वाटली पाहिजे. भारतीय लोकांच्या जीवनामध्ये दोन दिवाळ्या असणार आहेत, एक कार्तिकातली दिवाळी आणि इथून पुढे येणारी 22 जानेवारी ही एक दिवाळी आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये असणार आहे. त्या दिवशी नवीन वस्त्र परिधान करायचे, रामललाला नैवेद्य दाखवायचा, त्या दिवशी रामाचं भजन करायचं, घरामध्ये पाळणा सजवायचा आहे तुम्ही सगळ्या महिलांनी, आणि रामलला खिरीचा नैवेद्य दाखवायचा, राम भगवानला खीर, घरात पुरणपोळी बनवा, ज्यांना शुगर नाही तेच खा. तर असा हा पूर्ण सोहळा आपल्याला साजरा करायचा. नवीन वस्त्र परिधान करायचं त्या दिवशी बरं, नवीन स्वच्छ सुंदर सगळं आनंदीमय आनंदी वातावरण असलं पाहिजे. पुरुष मंडळ तुम्ही सुद्धा त्या दिवशी टोपी, पांढरे शुभ्र कपडे, तर आठवड्यापासून खुंटीला अडकवलेले कपडे घालू नका, हा तसं काही करायचं नाही. उत्साह, एक आनंद उल्हास असला पाहिजे आपल्या सगळ्यांना. तर असं हा जो कालावधी आहे ना, हा खूप मोठा पर्वकाळ आहे भारतीय लोकांच्या जीवनामध्ये. 22 जानेवारीची प्रत्येक जण वाट पाहतो. अशा या मंगलमय पर्व काळामध्ये आदरणीय गदारी गुरुजींनी भव्य अशा या कीर्तन महोत्सवाचं नियोजन केलं. त्यांच्या मदतीला सगळा व्यापारी संघ आहे, वकील साहेबांचा ग्रुप आहे, पत्रकार बांधवांचा ग्रुप आहे, आणखी बरीच मंडळी आहेत. कदाचित अज्ञानानं बोलण्याच्या ओघात एखादं नाव चुकण्याची शक्यता आहे माझ्याकडनं. तर सगळी गावकरी मंडळी, या सगळ्या मंडळीचं उत्तम सहकार्य आणि त्याच त्या माध्यमातून साकारलेला हा भव्य असा महायज्ञ. सुंदर अशी शिवकथा आपल्याकडे आहे, डग साहेबांनी त्याचं यजमानपद घेतलेलं आहे. तर ही खूप एक पर्वणी आहे माजलगावकरांच्या जीवनामध्ये, खूप मोठी पर्वणी आहे. धार्मिक कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र आलंच पाहिजे. त्या धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून एक आंतरिक ऊर्जा वाढवण्याचं काम किंवा माणसाचा एक आत्मविश्वास वाढण्याचं काम या आध्यात्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून होत असतं. खरं पाहता 11 वर्षापूर्वी गुरुजींनी जेव्हा हा कार्यक्रम चालू केला असेल त्यावेळेला काय ते स्वरूप असेल आणि आज येवलसे रोप लाविले द्वारी आणि त्याचा वेलू गेला गगनावरी असं म्हणायला काही हरकत नाही. एवढा भव्य स्वरूपातील जपपूर्ती सोहळा पाहून मनाला खूप आनंद वाटतोय.
पण हे सगळं वैभव पाहण्यासाठी गुरुजींनी त्याच्यासाठी किती कष्ट घेतलेले आहेत किंवा तुम्हा सगळ्या मंडळीनं याच्यासाठी किती सुंदर सहकार्य केलेलं आहे, त्याची साक्ष देणारा हा कार्यक्रम आहे. गुरुजींची एकच इच्छा आहे की माजलगाव नगरीमध्ये माऊली ज्ञानोबारायांचं मंदिर तयार व्हावं. बरोबर गुरुजी? त्या पवित्र इच्छेनं आणि तुमच्या सगळ्यांची टाळी वाजवणं याचा अर्थ मंदिर होणारच आहे. बनाएंगे मंदिर, बरोबर ना? हा माजलगाव झोपल्या काका, मंदिर बनवायचंय ना? हा, असंही एरवी तुम्ही यांच्या खिशातली 100ची नोट काढून घेता की नाही नकळत? हा, मग तसं थोडस चांगल्या कामासाठी 200 काढले तरी काय हरकत नाही. कीर्तनातून सांगते मी तुम्हाला. चांगल्या कामासाठी. आणि तुम्ही सुद्धा सगळे मंडळी इकडे तिकडे पैसे आपण खर्च करतो, पैशाला 12 वाटा आहेत, कुणीकडे जातात ते, पण आपण जो पैसा कमवतो त्यातून काहीतरी चांगलं झालं पाहिजे. या माजलगाव नगरीला काहीच कमी केलं नाही देवानं. सगळीकडे जर दुष्काळ असला असला बीड जिल्ह्यामध्ये तरी माजलगावला कधी दुष्काळ नाही. काय आहे माजलगाव? माजलगावला कधी दुष्काळ नाही. आणि एवढं मोठं पाणी आहे, सगळ्या गोष्टी अनुकूल आहेत. बस माऊली ज्ञानोबाराय जर या नगरीमध्ये आले ना, माऊलींचं जर मंदिर झालं तर बस धन, पण धन वापरावं कसं याच्यासाठी जे ज्ञान गरजेचं आहे ते ज्ञान दान करणारी मूर्ती जर आपल्या इथे उभी राहिली, मंदिरामध्ये साकारली तर या माजलगावला कधीच कधीच कमी काही पडणार नाही. बस माजलगाव या शहराचं नाव आणखी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने घेतलं जाईल. विठ्ठल विठ्ठल.